नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तखरिरी तहेरिरी वक्तृत्व स्पर्धा समिती दोन हजार पंचवीसच्या दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या कार्यक्रमासाठी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांची प्रमुख अतिथी म्हणून निवड. परभणी तखरिरी तहेरिरी वक्तृत्व स्पर्धा समिती दोन हजार पंचवीसच्या दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या कार्यक्रमासाठी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांची प्रमुख अतिथी म्हणून निवड झाली आहे. संयोजक महमूद खान, मोहीन खान, सगीर खान यांनी या निवडीचे पत्र दिले आहे. परभणीचे सुफीसंत राष्ट्रीय एकात्मताचे प्रतीक म्हणून ओळखले जाणारे हजरत शहा तुराबुल हक रहे यांच्या एकशे अठराव्या उर्सानिमित्त महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्ड व जनसहयोग सेवाभावी संस्थेच्या वतीने शहरातील विविध उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शानदार आयोजन करण्यात आले आहे. जवळपास एक हजार विद्यार्थ्यांचा सहभाग असून या कार्यक्रमासाठी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांची प्रमुख अतिथी म्हणून निवड करण्यात आली आहे. यावेळी मित्र परिच परिवाराच्या वतीने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.